नमस्कार, जोशीज मुदपाकखाना या माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पावसाळ्यातील रानभाजी टाकळा. कढईत 1 ते 2 चमचे तेल गरम करावे. तेल गरम झाल्यास मोहरी, लसूण, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा घालून छान परतवून घ्यावे. कांदा गुलाबी झाल्यास पाव चमचा हळद घालावी. स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली टाकळ्याची भाजी घालावी. तीही छान परतवून घ्यावी. झाकण ठेवून साधारण 1 मिनिटाची वाफ काढून घ्यावी व मीठ घालावे. झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटाची वाफ काढून घ्यावी. बाळंतणीसाठी हा एक उत्तम आहार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा.